लोक जनशक्ती पार्टी महाराष्ट्रात महापालिका निवडणुका या भाजपच्या नेतृत्वाखाली लढवणार असल्याची माहिती पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीम हवा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
लोक जनशक्ती पार्टी महाराष्ट्रात ही महापालिका निवडणुका या भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीसोबत लढविणार आहे. त्यासाठी काही जागांची मागणी करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात आमच्या पक्षाला चांगली संधी आहे, यामुळे महाराष्ट्र राज्यात मोठा विस्तार करण्यात येणार आहे, अशी माहिती लोक जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीम हवा यांनी पत्रकार परिषदेत दिली. पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष चिराग पासवान यांच्या नेतृत्वाखाली देशभरात पक्षाची चांगली घोडदौड सुरू आहे. बिहारमध्ये पक्षाने अठ्ठावीस जागा उभ्या करून एकोणीस जागी विजय प्राप्त केला. सध्या पक्षाचे पाच खासदार आणि एकोणीस आमदार आहेत. दरम्यान महाराष्ट्रातही गेल्या पंचवीस वर्षापासून लोक जनशक्ती पार्टीच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी या पक्षाची धुरा सांभाळली आहे. महाराष्ट्र राज्यात आमच्या पक्षाला चांगली संधी आहे, यामुळे यापुढेही मोठा विस्तार करण्याचा निर्णय पक्षाने घेतला आहे. राज्यात महापालिकेच्या निवडणुका एनडीए सोबत राहून लढविण्यात येणार आहेत. दिवंगत रामविलास पासवान यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री असताना महाराष्ट्रातील दादर रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी नाव देण्यासाठी ठराव केला होता. त्याचे नामकरण झाले नसल्याने पक्षाच्या वतीने येत्या सहा डिसेंबरपासून महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मागणीसाठी निदर्शने करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबतचे निवेदन देण्यात येणार आहे, असेही राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीम हवा यांनी स्पष्ट केले आहे. या पत्रकार परिषदेस प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे, महासचिव प्राध्यापक अशोक गायकवाड, प्रशांत ननावरे, राम सोनवणे, विजय गायकवाड, राजेश छाचेड, प्रमोद भालेकर, महेश काळोखे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सीटा ॲडजस्ट होणं आणि सगळ्या गोष्टी होणं हे गरजेचं असल्या कारणानं आम्ही जेवढ्या एन डी एच्या वरिष्ठ शीर्ष नेतृत्वाने आम्हाला दिल्या त्या निवडणुका <clears throat> जागा लढवण्याचा निर्णय आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय चिरागजीभाई पासवान यांनी घेतला आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी एवढं प्रचंड मोठं यश, एवढं मोठं काम केलं की पक्षाला या पासवान साहेबांच्या नंतर एकोणीस जागा ह्या मिळाल्या. त्यामध्ये आमच्या पक्षाचे सर्व खासदार आणि पक्षाचे बिहारमधले सर्व प्रमुख नेते यांनी जे अपार कष्ट घेतलं त्या कष्टाचं फळ म्हणून आज एकोणीस आमदार आमचे या महा बिहार बिहारमध्ये आले. त्यापैकी दोन लोक दोन आमच्या आमदारांना कॅबिनेट मंत्री मिळालेला आहे आणि पुढे काय भव भवितव्यामध्ये आमच्या मंत्र्यांना स संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर ह्या निवडणुकीनं एक आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांनी पण एक डोळ्यासमोर विजन ठेवलेलं आहे की येत्या कुठल्याही निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना उभा करायचं.